सावळज गटात रुपये पाचशेच्या स्टॅम्पवर लेखी वचननामा. हा लढा माझा नाही, तुमचा आहे. प्रशांत सदामते यांचा भावनिक संदेश. सांगली जिल्ह्यातील तेवीस क्रमांकाच्या सावळज जिल्हा परिषद आरक्षित गटातून शिवसेना व रिपब्लिकन सेनाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेल्या आणि धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणारे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सदामते यांनी दिलखुलास गप्पा या विशेष संवादात आपल्या कार्याचा आणि संघर्षाचा आढावा घेतलाय. लहानपणापासून सावळज गटाशी असलेलं नातं, आंदोलनातून मिळालेला अनुभव आणि जनतेच्या अपेक्षा त्यांनी स्पष्ट शब्दात मांडल्या. गायरान जमिनीचा प्रश्न, शेतकरी, महिला, युवकांचे प्रश्न हे केवळ राजकीय नसून माणुसकीचे मुद्दे असल्याचं त्यांनी सांगितलं. सावळज गटात रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर लेखी वचननामा देणारे प्रशांत सदामते हे पहिलेच उमेदवार ठरले. हा वचननामा म्हणजे केवळ कागद नसून जनतेशी केलेली ठाम लेखी बांधिलकी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. वचन पाळलं नाही तर जनतेसमोर जाब देण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडून आल्यास मूलभूत सुविधा, पारदर्शक कारभार, जनतेचा आवाज आणि सामान्य माणसाचा न्याय हेच आपलं प्राधान्य असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेवटी सावळज गटातील मतदारांना उद्देशून हा लढा माझा नाही, तुमचा आहे असा भावनिक संदेश त्यांनी दिला. कॅमेरामॅन विष्णू शिंदे, प्रतिनिधी प्रतीक रणखांबे.
नमस्कार, आपण पाहत आहात S K news Marathi. S K news मराठीच्या दिल खुलास गप्पा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत सावळज जिल्हा परिषद गटाचे आरक्षित गटाचे उमेदवार तसेच लढवय्या नेता म्हणून सावळज गटामध्ये त्यांची ओळख आहे. ते आपल्या शिव शिवसेना शिंदे गटाचे तसेच रिपब्लिकन सेना युतीचे उमेदवार प्रशांत सदामते सर, त्यांचं या कार्यक्रमात आपल्या सहर्ष असं स्वागत आहे. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आज सावळज आरक्षित जिल्हा परिषद गटाची उमेदवारी या गटामध्ये आरक्षित पडलेली आहे. आपण त्याचे उमेदवार आहात. थोडक्यात आपली ओळख आणि आपला राजकीय प्रवास कसा सुरू झाला याची थोडक्यात माहिती.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, सावळज जिल्हा परिषद आरक्षित गट क्रमांक तेवीस मधून शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेना या युतीकडून मी या ठिकाणी अधिकृतपणाने धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. आणि साधारणतः आपण आता सुरू कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीलाच मी या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं नुकतंच निधन झालं आणि अतिशय मनाला वेदना झाल्या. एक लढवय्या, एक धाडसी नेतृत्व या महाराष्ट्रातून आपण म्हणजे कायमचंच ते आपल्या ह्याच्यातून निघून गेलेलं आहे.
निघून गेले.
त्यामुळं अजितदादांना मी प्रथमतः या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. लक्षात घ्या, माझा जर जीवन प्रवास जर आपण बघितला तर माझा जन्म हा अंजनीमध्ये झालेला आहे.
बरोबर.
माझं पहिले ते सातवी शिक्षण मराठी शाळेमध्ये झालेलं आहे आणि तिथून पुढचं शिक्षण माझ्या घरासमोरच शाळा आहे, हायस्कूल आहे, त्या ठिकाणी झालं आणि तिथून उर्वरित जे शिक्षण घेतलं ते मी सांगलीमध्ये घेतलेलं आहे.
म्हणजे प्राथमिक शिक्षण गावातच झालं.
गावातच झालेलं आहे. माझा जन्मही गावातच झालेला आहे या ठिकाणी. आणि लहानपणापासूनच शाळेत असताना मला वर्गामध्ये कमी पण जी काय कामं असतात शाळेमधली, म्हणजे अगदी फळे रंगवणे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पताके तयार करणे किंवा खेळात खेळामध्ये कवायत वगैरे, असं एक नेहमी वेगळं काहीतरी म्हणजे वृक्षारोपण करणं, ग्राउंड तयार करणं, असं एक मला ते कायमच ते मला होतं.
समाजसेवा. हम्म. हा. एक तुमच्यात वेगळे पण एक होतं.
आणि त्यानंतर गावामध्ये काही कार्यक्रम असतील तर त्या ठिकाणी अनाउन्समेंट करणं किंवा एक त्या पद्धतीचं एक वातावरण करणं, हे म्हणजे नेहमीच मला ते मला म्हणजे मी ते करत आलो होतो.
बरोबर. प्रत्येक कार्यक्रमात हिरहिरीनं भाग घेऊन
हे भाग घ्यायचा हे माझं म्हणजे ते एक गुण होतं माझ्यामध्ये.
दोन होत.
आणि मी माझं पहिलं जे भाषण आहे ते इयत्ता दहावीमध्ये असताना सांगलीमध्ये त्या ठिकाणी दोन ऑक्टोबर ही गांधीजींची जयंती होती आणि त्या जयंतीलाच मी पहिल्यांदा माझं भाषण मी त्यावेळेला केलं होतं आणि तिथून एक धाडस निर्माण झालं.
हम्म. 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 हम्म.
आणि तेव्हापासून आता म्हणजे मी सतत म्हणजे प्रतिक्रिया देत असतो किंवा भाषण वगैरे किंवा आंदोलनाच्या माध्यमातून मी माझी मत मांडत असतो, प्रशासन दरबारी मी भूमिका मांडत असतो आणि ते एक धाडस माझ्यामध्ये त्या म्हणजे त्या त्यावेळेपासूनच ते मला आत्मसात होतं.
बरोबर. वाढत गेले.
आणि आता जर पाहिलं तर मी सुद्धा सर्वसामान्य, माझे आई वडील जर बघितले तर तर ते हे आजही दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करतायत.
हम्म. मजुरी.
म्हणजे मी एक शेतमजूर कुटुंबातून आहे, त्यांचा एक मुलगा म्हणून मी काम करतोय.
हम्म. कुटुंबातून
ज्या वेळेला मी शिक्षण झालं माझं, त्यानंतर मी रोजगार हमी योजनेवरती देखील काम केलेलं आहे.
काम केलं.
ज्या वेळेला दोन हजार तीन चारला इकडे आपल्याकडे दुष्काळ पडला, त्याच्या त्याच्यानंतर आमच्याकडे द्राक्ष बागा खूप आहेत इकडे, द्राक्ष बागेंच्या मध्ये सुद्धा मी जाऊन काम केलेलं आहे.
रोजगार हमी. हम्म. हम्म.
त्यानंतर गवंड्याच्या हाताखाली जाऊन सुद्धा मी त्यावेळेला काम केलेलं आहे. असं करत करत थोडंसं दोन हजार अकराला कवठेमंकाळ येथे एक पहिले परिवर्तनवादी व लोककला साहित्य संमेलन आमचे चळवळीचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेब रास्ते म्हणून आहेत, तर त्यांनी त्या ठिकाणी ते भरवलं होतं कवठेमंकाळला.
बरं.
आणि नुकताच त्यांचा आमचा त्यावेळेला सहवास आला आणि त्यावेळेला त्या संमेलनाचे साहित्यिक वामन होवाळ हे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला आम्हाला तिथं जबाबदाऱ्या दिल्या जात होत्या. म्हणजे दोन हजार अकराला जे संमेलन होतं की म्हणजे तुम्ही हे काम करायचं, तुम्ही ही जबाबदारी घ्यायची, तुम्ही हा, आणि ते खूप मनाला भावत गेलं आणि भावत गेलं.
अकराच्या हम्म. म्हणजे जबाबदाऱ्या सा- तुमच्याकडे दिल्या होत्या. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर बाळासाहेब रास्ते यांची शिवफुले शाहू आंबेडकर युवा क्रांती दल म्हणून एक संघटना होती त्या काळी आणि ती कवठेमंकाळ तालुक्यामध्ये अतिशय आक्रमक संघटना मानली जाते होते.
हम्म. बरोबर. सक्रिय होती त्यावेळेस.
हा, आणि त्यावेळेला त्यांनी मला तासगाव आणि कवठेमंकाळचं एक संपर्क प्रमुख पद दिलं होतं त्या चळवळीचा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तेव्हापासून मला ही चळवळीची आणि सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाली.
त्याच्यानंतर काही मधल्या काळामध्ये मी पत्रकारिता देखील केलेली आहे. एक छोट्या एक दोन दैनिकाला देखील मी काम केलेलं आहे. आणि म्हणजे एक असं एक वेगळं पण काहीतरी आपण लोकांना दाखवायचं हे नेहमी मला म्हणजे जाणवत आल्यामुळे मी ते करत राहिलो.
बरोबर.
म्हणजे एखादा लक्षवेधी मुद्दा घ्यायचा आणि त्याच्यावरती काम करायचं.
हे सर्व करत असताना अं, आपला घरचा कसा पाठिंबा राहतो किंवा कुटुंबाचं कसं सहकार्य असतं?
हे बघा, आता मुळात माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतायत आणि त्यांच्याकडून त्यांनी मला जन्म दिला हेच दिला हेच माझ्यासाठी पुरेसं आहे.
बरोबर.
कारण का मी त्यांच्याकडून कुठल्या अपेक्षा करू ठेवू शकत नाही, करू शकत नाही, कारण का त्यांचीच परिस्थिती खूप हालाकीची.
बरोबर.
त्यामुळे मी माझ्या स्वतःमध्ये खूप झोकून दिलं, मला स्वतःला मी डेव्हलप करत गेलो. आज पत्रकार मंडळी असतील, अनेक क्षेत्रातील अनेक लोक असतील, अनेक लोकांचं मी मार्गदर्शन घेत राहिलो, सल्ले घेत राहिलो आणि मला कशा पद्धतीनं मला स्वतःला डेव्हलप करायचं आहे किंवा मी डेव्हलप होऊ यासाठी मी प्रयत्न करत राहिलो आणि आता इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
बरोबर. हे सर्व करत असताना आता तुम्ही राजकीय क्षेत्रात देखील आहात, तर ह्या क्षेत्रात कसं पदार्पण झालं किंवा कशा पद्धतीनं ह्या क्षेत्रात तुम्ही आला?
मुळात मी राजकारणात जास्त नाही, मी हा जास्तीत जास्त माझं ऐंशी टक्के सामाजिक कामच आहे.
समाजकारण थोडे. काम.
पूर्वी काही काळ मी आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या शेतकरी संघटनेत मी काही काळ काम केलं आणि तिथं जे काम करण्याची जी पद्धत आहे, म्हणजे शेट्टी साहेब ज्या वेळेला कार्यकर्त्यांना एखादा शब्द टाकतात आणि ते शब्द प्रमाण म्हणून कार्यकर्ते कामाला लागतात, काम करतात त्या पद्धतीनं, संघटन कौशल्य, त्यांची काम करण्याची पद्धत, आंदोलनाची पद्धत, ह्या गोष्टी मी खूप जवळून बघितल्या आणि त्याचा फायदा आज मला कुठेतरी होतोय.
बरोबर. हम्म. बरोबर. द पद्धत. आंदोलनाचा आता तुम्ही बोला, आपण म्हणजे अशी कोणकोणती विविध आंदोलन सहभागी होता किंवा कोणकोणती आंदोलन आपल्या माध्यमातून आजपर्यंत झालेली आहेत?
आता तशी जर बघायला गेली तर अगदी विद्यार्थ्यांच्यासाठी मी आंदोलन केलेले आहेत.
ठराविक. हम्म.
कामगारांच्यासाठी आंदोलन केलेले आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी आमचे द्राक्ष बागायतदार इतके उत्पादक शेतकरी भरपूर आहेत त्यांच्यासाठी मी आंदोलन केलेले आहेत, पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी देखील मी आंदोलन केलेले आहेत.
बरोबर. हम्म.
आणि महत्वाचं जे माझं जे आंदोलन झाले म्हणजे जे सांगलीमध्ये, तर ते एक द्राक्ष बागाय जे अवकाळी पावसानं जे द्राक्ष बागायतदारांचा जे झालेलं नुकसान होतं तर ते एक माझं आंदोलन ठामपणाने झालं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट की गायरान अतिक्रमणामध्ये आमच्या ह्या गा भागामध्ये हा हा त्यावेळेला जी काही बेघर जी लोक आहेत ज्यांची पूर्वीपासून कुठेही नोंद नाही, ज्यांची सात बारावी पत्रिकी आठ पत्रिकी कुठे नोंद नाहीये, ज्या ठिकाणी ज्या गावात कामधंदा मिळेल त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे, तर त्या लोकांची घरं काढा म्हणून एक सुप्रीम कोर्टानं आदेश दिला होता.
हम्म. तुमचा तो मुद्दा एक गाजला होता गायरान अतिक्रमणाचा तो. हम्म. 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 आदेश दिला होता. हम्म.
तर त्यावेळेला मी जिल्ह्यामधील जे काही अतिक्रमणधारक अशी कुटुंब आहेत ह्या लोकांना घेऊन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक मोठा मोर्चा काढला होता मी, हजारो लोक गायरान अतिक्रमणधारकांना घेऊन. आणि त्याची प्रचिती म्हणजे तिसऱ्याच दिवशी इथले जे महसूल मंत्री होते त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यांनी त्याच्यावरती तात्काळ स्थगिती आणली आणि तो एक लढा आमचा आम्ही त्याचा एक पाठपुरावा करत आहोत, जेणेकरून काय होईल की जी काही बेघर गरजू जी लोक आहेत ज्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाही आहेत, कुठलीही आतापर्यंत कुठलीही मालकी नाही, अशा लोकांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शासन दरबारी पाठपुरावा करून काम करत आहोत, जेणेकरून प्रत्येकाला स्वतःची स्वतःच्या हक्काची जागा मिळेल, स्वतःचा हक्काचं एक घर मिळेल आणि जी काही त्यांच्या डोक्यावरची जी टांगती तलवार आहे ही कायमची दूर होईल.
विखे पाटील. हम्म. स्थगिती आणली. नाही, बरोबर. हम्म.
याच्यासाठी मी लक्षवेधी आंदोलन बराच वेळ केलेलं आहे.
राजकारणात येण्या अगोदरचे सदामते सर आणि राजकारणात आल्यानंतरचा जो प्रवास किंवा राजकारणात आल्यानंतरचे प्रशांत सदामते हा कसा फरक आहे किंवा काय वाटते तुम्हाला, जाणवते?
नाही, पूर्वीपासून काय झालं की मला सामाजिक कामाची आवड असल्यामुळे जास्त माझा कल हा सामाजिक कार्याकडेच राहिलेला आहे.
हम्म.
प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणं, हॉस्पिटलचं एखादा कोणाचं काम असेल किंवा शाळेच्या प्रवेशासंदर्भातलं काम असेल विद्यार्थ्यांचं, किंवा कुठं अन्याय झाला, अत्याचार झाला, किंवा कुठल्या कामगारांचं पेमेंट कुठल्या एखाद्या कंपनीनं दिलं नाही, म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत हा तिथं हिरिरीनं भाग घेणं म्हणजे धावून जाऊन मदत करणं, म्हणजे हा एखाद्या ठिकाणी अपघात झाला तर तिथे बघत उभं राहायचं नाही, आपण डायरेक्टली जायचं, जिथली जी काही परिस्थिती आहे त्या पद्धतीनं पहिलं काम की त्याला प्रथम उपचार किंवा हॉस्पिटलमध्ये नेणं आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्यानंतरच्या, परंतु माणसाचा जीव वाचवणं ही प्रथम प्रायोरिटी मी दिलेली आहे.
बरोबर. प्रत्येक गोष्टीवर आवाज उठवणे आणि लोकांना न्याय देण्याचं काम तुम्ही. बरोबर. ते महत्वाचं.
हा झाला माझा सामाजिक कार्याचा भाग. आता राजकारण म्हणलं तर मी राजकारण कधी करत केलेलं नाही आतापर्यंत. मी दोन हजार चोवीस ला मिरज विधानसभा निवडणूक ही लढवली बहुजन आमच्या मोर्चा पार्टीकडून, बहुजन मोर्चा पार्टी म्हणून प्रकाश शेंडगे साहेबांची ती पार्टी होती.
दोन हजार चौदा साली, सॉरी दोन हजार चोवीस पाठीमागची.
तर हा दोन हजार चोवीसला आता जी झालेली, हा, तर त्याच्यातून मी फक्त ती निवडणूक लढवली आणि त्यावेळेला मी प्रशासनाचा अभ्यास, निवडणूक कशा पद्धतीने असते, निवडणूक खर्च कसा केला जातो, प्रचारासाठी आपण लोकांच्यापर्यंत गेल्यानंतर लोकांच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न असतात, ह्याचा एक मला चांगला अभ्यास झाला आणि तेवढंच ते माझं राजकारण आहे.
हम्म. हम्म.
आणि आता या ठिकाणी सावळज जिल्हा परिषद गटातून मी आता शिंदे साहेब शिवसेना या गटातून या ठिकाणी मी निवडणूक लढवतो लढवतोय. म्हणजे
सावळज जिल्हा परिषद गट हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून आजपर्यंत पाहिला गेलाय, पाहिला जातोय. तर आपण शिंदा शिंदे सेना म्हणजे शिवसेना याच्याकडून उभे राहिलेला आहात, तर ह्या गोष्टीचं कसं पाहता तुम्ही ह्या गोष्टीकडे?
बघा, मुळात काय झालेलं आहे, बालेकिल्ला हा आहे, जरूर आहे, परंतु सहानुभूतीवरती आणि भावनिक भावनिकतेवरती इथं काम केलं जातं. मतदारांना भूलभुलैया आश्वासनं पोकळ दिली जातात आणि विकासाच्या नावाखाली केवळ वर्ष ढकलायची कामं इथं आतापर्यंत झालेली आहे.
झालेले.
बालेकिल्ला म्हणजे काय, यांनी कुणी ह्या गटातील सात बारा आपल्या काही नावावर करून घेतलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी मी ठामपणाने लढणार आहे. मी शिवसेना रिपब्लिकन सेनेचा अधिकृत उमेदवार आहे. त्यामुळे ही जी काही दडपशाही आहे इथली, इथं जी जी लोक दडपणाखाली आहेत, हे जे प्रस्थापित ह्या ठिकाणी ह्या व्यवस्थेला फक्त मतापुरता हे जे वापर करत आहेत, हे मला मोडून काढायचं आहे.
बरोबर. हम्म.
आणि या प्रस्थापितांच्या छाताडावरती उभा राहून या ठिकाणी मी मतदारांच्या मतदारांच्या पर्यंत पोहोचणार आहे. माझी भूमिका त्यांना मी ठामपणानं सांगणार आहे आणि भूमिका पटवून देणार आहे की जेणेकरून लोक या ठिकाणी मला स्वीकारतील, मला प्रचंड मताने मला या ठिकाणी विजय विजय करतील असा मला या ठिकाणी ठाम मत आहे. त्यामुळं बालेकिल्ला वगैरे कुणाचा काही नाहीये, लोक फक्त दडपणाखाली आहेत. पण लोकांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे अकरा गावातल्या की या वेळेला इथं वारं हे फिरवायचं आहे.
बदल. तर या गोष्टीसाठी लोकांचा कसा तुम्हाला रिस्पॉन्स वाटतोय, कसा प्र- त्यांचा प्रतिसाद आहे या गटातील?
आता या गटामध्ये जसं तुम्ही मगाशी म्हणलात की बालेकिल्ला, इथं काय झालं की प्रत्येक जण प्रत्येक नेत्याच्या कनेक्टिव्हमध्ये म्हणजे म्हणजे तो संपर्कात आहे.
बरोबर.
त्यामुळं इथली जी जनता आहे सावळज गटातील, ही अंतर्गत आत्ता सद्यस्थित ही माझ्या बाजून आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रशांत सदामते हे नाव आहे आत्ता सद्यस्थित. कारण का जर बघितलं तर या गटामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता, जे लोकांचे जे प्रश्न आहेत ते सुटायला पाहिजे होते, ते इथं सुटलेले नाहीत. त्यामुळे लोकांच्या मना मनामध्ये अस्वस्थता आहे.
बरोबर.
सोयीच्या राजकारणासाठी सोयीनुसार आपापली सोय करून सोयीनुसार बाजूला होऊन आपली सोय करणारे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी ह्या लोकांना आता सगळ्या आपल्या आमच्या जनतेला कळालेलं आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे मी कामाचा माणूस आहे. मला या ठिकाणी इथल्या जिल्हा परिषद गटातील लोकांची सेवा करायची आहे. पाच वर्ष झेडपीच्या जिल्हा परिषदच्या ज्या काही योजना आहेत ह्या इथं तळागाळात मला पोहोचवायचं आणि मला या ठिकाणी निवडून यायचं आहे. आणि यंदा या वेळेला इथल्याच लोकांनी ठरवलेलं आहे की प्रशांत सदामतेला एक तरुण सर्वसामान्य शेतमजूर कुटुंबातला जो मुलगा आहे, एकदा मला या ठिकाणी मताच्या स्वरूपात आशीर्वाद द्यायचं असं इथल्याच जनतेनं ठरवलेलं आहे.
अ, आता आपण एक अ, वचननामा देखील तयार केलेला आहे. तो पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही तो वचननामा द्यायचं एक कल्पना तुम्ही आखलेली आहे. त्याच्या पाठीमागचा म्हणजे काय उद्देश किंवा कशी कल्पना सुचली आणि काय आहे तो प्रकार म्हणजे?
काय झालंय, मला नेहमीच एक हटके आणि लक्षवेधी आंदोलन करायची माझी एक ती खासियत आहे. म्हणजे मला ते आवडतं की एखादं लक्षवेधी आंदोलन केल्यानंतर प्रशासन दरबारी त्याची दखल घेतली जाते.
बर. बरोबर.
आज मी कुठल्या पदावरती नाही किंवा मी कुठल्या निवडणुकीत आतापर्यंत कधी निवडून आलेलो नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जिल्हा परिषदला मी आता पहिल्यांदा उभारलो या ठिकाणी. त्यामुळं एक हटके आंदोलनाची स्टाईल असल्यामुळं आपण केवळ भाषणामध्ये पोकळ आश्वासन न देता आपण स्टॅम्प पेपरवरती पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लेखी जर आपण इथल्या जनतेला, मतदारांना जर आश्वासन दिलं लेखी स्वरूपामध्ये तर ती जनता स्वीकारेल.
न देता.
कारण का हा उमेदवार नुसता बोलत नाही तर तो लेखी तुम्हाला लिहून द्यायला लागलाय आणि त्यासाठी ते मी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती माझा वचननामा केवळ भाषणात सांगणार नाही तर तो लेखी स्वरूपात मी त्या ठिकाणी मतदारांच्या समोर मी घेऊन जातोय.
बरोबर. लेखी लिहून देतो. बरोबर. मतदारापर्यंत पोहोचणार. त्याचबरोबर अ, ज्या माता भगिनी आहेत किंवा अ, ल- महिला आहेत त्या तुमच्याशी कोणत्या मुद्द्यावर जास्त अ, चर्चा करतात किंवा त्यांचे काय मुद्दे आहेत असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्या भागात जर बघितलं तर महिलांच्यासाठी उद्योग व्यवसाय कुठेही नाही.
बरोबर.
इथं केवळ शेतीमध्येच आमच्या इकडे द्राक्ष बागा वगैरे अशा पद्धतीनंच इकडं जास्त आहे, मजुरीचा हा प्रकार आहे.
म्हणजे थोडक्यात शेती आणि मजुरी हाच फरक.
त्यामुळं महिलांची सुद्धा एक मानसिकता आहे की बाबा आमच्या आम्हाला सुद्धा रोजगार मिळाला पाहिजे, गृहउद्योग आम्हाला सुद्धा कुठेतरी मिळाले पाहिजेत, आमचंही कुटुंबाचे उदरनिर्वाह चालला पाहिजे.
बरोबर.
ह्या महिला या भागातल्या मला सतत सांगत असतात की भाऊ आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करा, आमच्यासाठी कुठला तरी एखादा रोजगार आणा, गृहउद्योग आणा, जेणेकरून आमचंही जीवनमान उंचावेल.
हम्म, हम्म. चालेल.
अशा पद्धतीने महिला सांगत असतात, आपल्या समस्या मांडत असतात.
आपण जो पाचशे रुपयाचा स्टॅम्पवर जो वचननामा म्हणजे जो देणार आहे त्याच्यामध्ये असे क- कोण कोणते मुद्दे आहेत की जे आपण तुम्ही स्टॅम्पवर लिहून द्यायचं ठरवलेलं आहे?
हे बघा, आता जिल्हा परिषद सदस्याची एक व्याख्या समजून घ्या तुम्ही. जिल्हा परिषद सदस्याचं काम काय असतं?
हम्म, हम्म.
केवळ तो उमेदवार निवडून आला, तो प्रतिनिधी झाला म्हणजे केवळ एखाद्याच्या वाढदिवसाला जाणं, एखाद्याच्या लग्न लग्न समारंभामध्ये जाणं किंवा एखाद्याच्या ठिकाणी मयत झालं त्या ठिकाणी जाणं, इथपर्यंतच तो मर्यादित नसावा.
हम्म. बरोबर.
ती प्रत्येकाची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, सामाजिक बांधिलकी आहे, जरूर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. परंतु इथं आपल्या इथं ह्या जर गटाचा विकास करायचा असेल आपल्याला तर आपल्याला विकास कामं करावे लागतील.
बरोबर.
जिल्हा परिषदेच्या ज्या काही योजना आहेत त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं जर असेल तर ते जिल्हा परिषद सदस्याचं काम आहे. ते महिला बाल कल्याणच्या ज्या काही योजना असतील, तुमच्या समाज कल्याणच्या काही योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, आता विद्यार्थी शालेय प्रवेश आरटीच्या माध्यमातून तिथं पंचवीस टक्के प्रवेश दिले जातात, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत.
बरोबर.
आता मराठी शाळा जर इकडल्या भागातल्या आपल्या बघितलं तर त्या दर्जेदार झाल्या पाहिजेत, मराठी शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे.
बरोबर. शिक्षण उंचावलं पाहिजे.
काही गाव हा शिक्षणाचं शिक्षण उंचावलं पाहिजे. काही गावांच्या मध्ये आमच्या इथं शिक्षक अपुरे आहेत. त्याच्यानंतर सावळजला जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी ह्या गटामध्ये, तर त्या आरो आरोग्य केंद्रामध्ये समजा आता इथल्या आसपास एखाद्या शेत शेतकऱ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला साप जरी चावला तर या ठिकाणी लस उपलब्ध नाही, लक्षात घ्या.
बरोबर.
तर त्यासारख्या लसी या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी मी करणार आहे, प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर रुग्णवाहिका आमच्या या भागामध्ये नाहीये, तर प्रथम मी निवडून आल्यानंतर या ठिकाणी तात्काळ रुग्णवाहिकेची सोय या ठिकाणी मी करणार आहे. जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथे दर्जेदार सोयी सुख सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, जेणेकरून जो रुग्ण त्या ठिकाणी जाईल त्याला त्या ठिकाणी तात्काळ सेवा दिली पाहिजे किंवा मिळाली पाहिजे. आणि जे बाकीच्या गावामध्ये जे उपकेंद्र केंद्र आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा सर्व सोयीयुक्त त्या ठिकाणी उपकेंद्र असावेत, त्या ठिकाणी निवासी डॉक्टर असावेत.
बरोबर.
अशा अशासाठी मी त्या
म्हणजे अशा विविध सगळ्या क्षेत्रातील संबंधित जे काही गरजा असतील की जे काही योजना असतील त्या तुम्ही सर्व मतदारापर्यंत पोहोचवायचं काम काम करणार आहे.
येस शंभर टक्के त्या ठिकाणी राबवण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबर आता विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जर बघितलं खिचडी दिली जाते, डाळ भात असं दिला जातो, परंतु या ठिकाणी मी जर निवडून आलो तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बेदाणा असेल, केळी असेल, त्या त्या ठिकाणी दुधाचं दूध असेल, अशा असं मिळालं पाहिजे त्या विद्यार्थ्यांना, जेणेकरून विद्यार्थ्यांचं मानसिक शारीरिक स्वास्थ्य हे आरोग्य चांगलं राहील.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, जे शेतकरी आहेत त्यांच्या हमीभावाला त्याच गावात भाव मिळेल यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
हो मिळेल.
त्यानंतर महिलांच्यासाठी रोजगार निर्मिती असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा महिलांची सुरक्षितता असेल त्यासाठी मी काम करणार आहे. अकरा गावामध्ये स्वच्छतागृह ठिकठिकाणी सुरक्षित असावीत त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
म्हणजे असे विविध गोष्टीवर एकंदरीत तुम्ही सर्व लक्ष देऊन पुरे परिपूर्ण.
शंभर टक्के मी जिल्हा परिषद मार्फत प्रत्येक विभागामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजना मी शेवटच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मी काम करणार आहे.
हम्म. गायरान संदर्भात जो आपण विषय उचलून धरलेला आहे तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात कळीचा आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
अनेक गावामध्ये जे बेघर कुटुंब आहेत, पहिल्यापासून स्वतःची कुठेही मालकी नाही, जागा अथवा जमीन नाही, आटपत्रकी कुठेही नोंद नाही, अशा लोकांना कागदोपत्री विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या शासनाच्या कुठल्या योजनाचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यांना कागद नसल्यामुळं त्याचा लाभ घेता येत नाहीये, त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत आणि मुलांना शाळेमध्ये खूप अडचणी येत आहेत.
हम्म. बरोबर. बरोबर. पोहोचत नाही.
जर एखाद्याला शासकीय नोकरी लागली तर त्या ठिकाणी अडचणी येत आहेत.
हम्म.
त्यामुळं जी काय अतिक्रमण करून राहणारे जी कुटुंब आहेत याची संख्या ह्या गटामध्ये खूप आहे.
बरोबर. हम्म.
आणि मी यासाठी प्रयत्न करतोय की त्यांचं आटपत्रकी नाव लागलं पाहिजे, स्वतःची मालकीची हक्काची त्यांना जागा मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांचं स्वतःचं एक हक्काचं घर होईल. शासनाच्या ज्या काही घरकुल योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतील, शासनाच्या इतर काही योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील. यासाठी गायरान अतिक्रमणातील जी काही कुटुंब आहेत त्यांचं नियमितीकरण झालं पाहिजे आणि ते केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे देखील या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
या सर्व आपण गोष्टी करत असताना आपलं आर्थिक गोष्टी कशा सांभाळता किंवा आर्थिक गोष्टींचं कसं मॅनेजमेंट वगैरे असतं?
हे बघा, आता काय झालंय की मी शेतमजूर कुटुंबातून आलेलो आहे, चळवळीत मी काम करणारा माणूस आहे, त्यामुळं माझ्याकडे मी काय आर्थिक सक्षम नाहीये.
बरोबर. हम्म.
आणि जे सावळज गटामध्ये माझी जी उमेदवारी आहे, आता मी बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी काम करतोय, या ठिकाणी आता जी माझी उमेदवारी आहे ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती म्हणून माझी या ठिकाणी उमेदवारी आहे.
हम्म. जनशक्ती.
गटातून प्रत्येक गावातून अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
बरोबर.
काही माझे मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, जशी जमल तशी मला ते त्यांच्या पद्धतीनं मला आर्थिक या ठिकाणी सहकार्य करत आहेत, जेणेकरून माझं जी काही निवडणूक प्रचार यंत्रणा आहे किंवा मला जे मतदारांच्या पर्यंत पोहोचायचं आहे त्यासाठी कशी मदत करता येईल त्या पद्धतीने ही काही माझी जी जोडलेली लोक आहेत ती मला मदत करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी धनशक्ती एकीकडं आणि जनशक्ती एकीकडं, म्हणून मी जनशक्तीचा आवाज म्हणून रस्त्यावरती गरजणारा आवाज हा जिल्हा परिषद कुठेतरी गरजला पाहिजे आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इथल्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत हे त्या ठिकाणी त्या सभागृहात मांडून इथल्या जनतेला, इथल्या सावळज गटातील अकरा गावातील नागरिकांना न्याय देण्याची त्या ठिकाणी मी भूमिका मांडणार आहे.
आणि जनशक्ती एकीकडे.
आणि मांडून इथं मी प्रत्यक्षात कृती करून जी काही मी आश्वासनं दिलेली आहेत वचननाम्यामध्ये ती मी वेळेत पूर्ण करणार आहे. जर माझ्याकडून वेळेत पूर्ण झाली नस नाहीत किंवा ती कामं झाली नाहीत तर मी त्या वचननाम्यात खाली लिहिलंय सुद्धा की तुम्ही इथल्या जनतेनं माझ्यावरती कायदेशीर कारवाई सुद्धा करू शकतात.
बरोबर.
अशा पद्धतीनं लिहून वचननामा पाचशे रुपये स्टॅम्प स्टॅम्प पेपरवर देणारा मी पहिला उमेदवार आहे.
ठाम भूमिका तुम्ही मांडलेली.
त्यामुळं लो जिथली जन जनता आहे लेखी आपल्याला आश्वासन देणारा उमेदवार म्हणून आता तो ते इथली जनता माझ्याकडे बघत आहे.
तर सावळज जिल्हा परिषद गटातील जे मतदार आहेत त्यांना तुमचं काय आव्हान असेल आता?
हे बघा, मराठी मन माती आणि माणसांची असणारी ही शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हा जो त्यांच्या विचारांची जो काय गाडा आहे तो समर्थपणे पेलून हे पुढे नेत आहेत. शिंदे साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक राज्याच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत. त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना जर महिन्याला पंधराशे रुपये सुरू केलेले आहेत. महिलांच्यासाठी एस टी प्रवास हा पन्नास टक्क्यावरती आणलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी या ठिकाणी प्रवास जो आहे तो मोफत केलेला आहे.
अशा पद्धतीने अनेक ठोस योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. आणि इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा इतर काही जे राहिलेले जे मुद्दे आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, रस्ते, लाईट, पाणी, दिवाबत्ती, गटारेची सोय याच्यासाठी आणि शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सावळज जिल्हा परिषद गटातील माझ्या मायबाप जनतेला, इथल्या मतदार बंधू भगिनींना, मी एक शेतमजूर कुटुंबातून आलेला एक कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य घरातला एक मी कार्यकर्ता आहे.
बरोबर.
मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण मला माझ्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मताच्या स्वरूपात या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा व रस्त्यावरचा गरजणारा आवाज हा तुमचा आवाज म्हणून मला जिल्हा परिषदमध्ये गरजण्याची त्या ठिकाणी संधी द्यावी, ही या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी सर्व मतदारांना आवाहन करतो. धन्यवाद.
तर असे हे शेतमजूर कुटुंबातून आलेले सावळज जिल्हा परिषद गटातील एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांची आता ओळख आहे, तसेच अन्यायाला वाचा फोडणारे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, विद्यार्थ्यांचे नेते म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रशांत सदामते सर या गटातून त्यांची उमेदवारी आहे. तसेच ते जनतेसाठी पूर्ण ताकदीने लढतायत. तर त्यांच्या पुढील वाटचालीस आपल्या SKNEWS मराठीकडून त्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.